नमस्कार. आता रम्या विचार करते, मला ना पार्थसोबत राहायचं आहे, पार्थसोबतच मला अख्खं आयुष्य काढायचं आहे, मला पार्थची बायको म्हणून राहायचं आहे, मला पार्थबरोबर संसार करायचा आहे. पहिले तर मला आधी पार्थसोबत राहावं लागेल, मग हळूहळू मी पार्थला माझ्या जाळ्यात ओढेल, असा रम्या विचार करते. आणि रम्या ऑफिसला जाण्यासाठी तयार होते आणि पार्थच्या रूममध्ये येते आणि म्हणते, पार्थ चल, I am ready, निघूया ना? पार्थ म्हणतो, हो निघूया. आणि लगेच रम्या पार्थला मिठी मारते, एकदम घट्ट मिठी मारते आणि म्हणते, thank you, thank you Parth, फक्त आणि फक्त तू बोललास म्हणून मी येते ऑफिसला. तू म्हणाला होतास मी तुला पार्टनर करून घेईन आणि तू ते वचन निभावलंस, तू मला पार्टनर करून घेतलंस, मला खूप आनंद झाला आहे. आता पार्थला ऑकवर्ड वाटत असतं, पण तिने एकदम घट्ट मिठी मारलेली असते, ती सोडतच नसते. आता तेवढ्यात तिथे काव्या येते आणि काव्या बघते तर काय, माझ्याच बेडरूममध्ये येऊन ह्या रम्याने माझ्याच नवऱ्याला मिठी मारली आहे म्हणून काव्याला खूप राग येतो. काव्या येऊन रम्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली पार्थला मिठी मारायची? आता नंदिनीने काव्याला सांगितलेलं असतं, तू जरा तुझ्या नवऱ्यावर लक्ष ठेव, असं कोणीही आपल्या नवऱ्यावर हक्क गाजवू नये असं तुला नाही वाटत का? म्हणून काव्याने आता हॉलमध्ये झोपणाऱ्या पार्थला बेडरूममध्ये झोपायला सांगितलेलं असतं. आणि आता रम्याला तसं बघून, मिठी मारायला बघून काव्याला राग येतो आणि काव्या रम्याची चांगलीच खरडपट्टी काढते. आणि आता ती ऑफिसला निघालेली असते आणि ऑफिसमध्ये पार्थसोबत जाते. आता ऑफिसमध्ये काव्या येते आणि तेव्हासुद्धा बघते तर काय, केबिनमध्ये नुसती रम्याच असते. आता रम्याला पार्थच्या केबिनमध्ये बघून काव्याला खूप राग येतो. काव्या रम्याला म्हणते, रम्या तुला तुझी केबिन आहे ना, तू तिकडे जा, इथे पार्थच्या केबिनमध्ये काय करतेस तू सारखी सारखी, तू तिकडे जा, नाहीतर तू ऑफिसला नाही आलीस तरी चालेल. पार्थ, अरे ती काय एवढी तुला करते मदत, डिझाईन तर काढून देते, मग त्यासाठी ऑफिसला कशाला आलं पाहिजे, घरातून काढून दिलं तरी चालतंय ना. तेव्हा पार्थ म्हणतो, हो चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा लगेच आता काव्याने रम्याच्या मुळावरच घाव घातलेला असतो. काव्या म्हणते, रम्या तू ऑफिसला नाही आलीस तरी चालेल, तुला जे काही डिझाईन्स करायचे आहेत ते तू घरातून करून दे त्याला. आता पहिल्याच दिवशी रम्याचे काव्याने 12 वाजवलेले आहेत. आता रम्याला खूप राग येतो. रम्या तनतनत पार्थच्या केबिनमधून बाहेर पडते. आता लगेच पार्थला आनंद होतो, काव्या आलेली आहे. पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही इथे कशा? ती म्हणते, डबा घेऊन आली आहे, सकाळी डबा विसरलात ना म्हणून डबा घेऊन आली आहे, हा डबा घ्या आणि पोटभर जेवा सगळं. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, हो हो तुम्हाला किती काळजी आहे ना माझी. तेव्हा काव्या रागाने पार्थकडे बघते आणि तिथून निघून जाते. आता इकडे नंदिनीला बरं वाटतं की काव्या ही ऑफिसमध्ये गेली आहे पार्थसोबत. मालिनी विचार करत असते की या रम्याचं नक्की चाललंय काय, रम्याच्या मनात नक्की काय आहे, रम्या माझ्या पार्थचा संसार तर मोडणार नाही ना, मी असं होऊ देणार नाही. आता मी उद्यापासून काव्याला सुद्धा ऑफिसमध्ये नाहीतर पाठवत जाईन, पण कसं पाठवू, तिची तर आता एक्झाम चालू होत आहे.
पण आता काव्यानेच रम्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला असतो. तिला घरातूनच काम करायला सांगितलेलं असतं. हे मालिनीला काही माहीत नसतं. आता जेव्हा मालिनीला पार्थ सांगेल तेव्हा मालिनीला ते खूपच आवडणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.